मिशन हॉस्पिटल मिरज येथे दिव्यांग मुलांची आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. आरोग्य सेवा देण्यासाठी मिरज मिशन हॉस्पिटल सज्ज. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक आरोग्य पंढरी मिरज मिशन हॉस्पिटल येथे मिरज मेडिकल सेंटर, वॉलनेस हॉस्पिटल मिरज व दिव्यांग सक्षमीकरण विभाग, सांगली जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मिशन हॉस्पिटलच्या डायरेक्टर डॉक्टर प्रभा कुरेशी मॅडम, व्यवस्थापन प्रमुख नानासाहेब वाघमारे यांच्या संकल्पनेतून आयोजित आरोग्य संपन्न पिढी सक्षम भारत या संविधानिक विचारास अनुसरून सांगली मिरज परिसरातील शासन मान्यताप्राप्त भिडे मुकबधीर मिरज शासकीय अपंग केंद्र, घोडावत अंध मुलांचे केंद्र, मिरज प्रभात मतिमंद स्कूल, मुकबधीर स्कूल, सांगली दिव्यांग केंद्रातील एकशे तीस मुलामुलींची विविध प्रकारची मोफत आरोग्य तपासणी करून आवश्यक औषधोपचार करण्यात आले. सदर आरोग्य तपासणी शिबिरासाठी तज्ज्ञ paediatric doctor Shankar Gowda, doctor Shabana, doctor Santosh Kulkarni, doctor Amnapure, doctor Karanje, dentist doctor Milind Isapure, doctor Kajal Awale, orthopaedic doctor Satish Khade, medical superintendent doctor Tanaji More, doctor Dhilan, physiotherapy principal doctor Jeba Singh Raj, E N टीचे डॉक्टर राहुल चड्डा, डॉक्टर काळे यांनी तपासणी केली. दिव्यांग आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी होण्यासाठी प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सूर्य सर, कामगार नेते सतीश वायदंडे, पास्टर शशिकांत कांबळे, संध्या देवराज, अहिल्या भोरे, दीपमाला भोरे, संगीता पठाण, डेव्हिड सरोदे, नीलम चव्हाण, मनीषा थोरे, प्रशांत कांबळे, दिव्यांग सक्षमीकरण केंद्राचे सुनील चौगले आदी कर्मचाऱ्यांची मेहनत घेतली.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.